इथे थांबलो आहोत. नेणार आहोत, तिथे 5 मिनिटं घोषणार आहोत. या घटनेचा जाहीर निषेध, अत्याचाराला लवकरात लवकर अटक करा आणि शिक्षा करा. त्यानंतर आपण तसेच पोलीस स्टेशन दिलं पाहिजे. जे शेजारच्या गावात आज होतोय ते उद्या आपल्या गावात होईल आणि जे आपल्या गावात होतोय ते आपल्या घरी होईल. हे होण्याच्या अगोदर आपण जागा राहिलं पाहिजे. आपण याचा जाहीर निषेध केला पाहिजे.
कारवाई केलीच पाहिजे त्याच्यावर.
आजी या इकडं, आजी वर या,
पुढे या, पुढे या.
असं तर सरकारने करायला पाहिजे.
हा.
हा.
आजी इकडं तोंड करा, इकडं पुढं पहा आणि इकडं बघा.
समोर बघा.
लहान मुलाला पुढं कसं चालायचं असं सगळ्यांच्या पोरांनी केल्यावर चांगला न्याय केलाच पाहिजे, त्यांच्यावर शिक्षा झाली पाहिजे. आणि शिवाजी सारखा असा उभा राहायला असं झालंच पाहिजे. बहिणीची आबरू जतन केलीच पाहिजे, आबरू जाता कामा नाही.
त्यासाठी निघालाय हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, परंतु असं काही होऊ नये म्हणून मी एक सांगते, कोणाची मुलगी असेल, कोणाची बहीण असेल, कोणाची कितीतरी नाती असतात, एका स्त्रीशी अनेक नाती असतात. असं एका शिक्षकाने असा अत्याचार एका मुलीवर करावा,
एकाने केलं दुसरं म्हणत त्याचं काय केलं,
आता ठिय्या आंदोलन करा की याच्यावर बहिष्कार घाला आणि याला शिक्षा फाशीची व्हावी अशा नराधमांना. आपली मुलं, आपल्या मुली, किती अनेक नाते, अशा नराधमांना फाशी द्या, अशा नराधमांना फाशी द्या, ठिय्या आंदोलन करा, अशा नराधमांना फाशी द्या.
विरोध नाही, कळलं का तुम्हाला? म्हणजे आज यांना महिलेचा अत्याचार अजिबात त्याला फरक नाही पडत आहे. हॅलो
लाऊडस्पीकर करा.
हॅलो, ठीक आहे, सांगा त्यांना काय करायचं करा.
लाऊड.
नाही नाही, तुम्ही पण सांगायला तसं. काका इकडे या. आणि निरोप त्यांचा काकांनी पोहोचवलाय. आपल्या घरात मुली आहेत, आपल्या घरात आई आहे का? मग आपण कुणासाठी करतोय? यात कुणी पक्षाचा नाराज येते का? नाही. हे कुणासाठी करतोय आपण? आपल्या मुलींसाठी, आपल्या बहिणीसाठी. आणि तरी सुद्धा यांना त्रास आहे. मग हे कशासाठी करतायत हे सगळे? म्हणजे सगळे ढोंगीपणा, हे नाटक, हे सगळे पुढारी जे करतायत हे बंद झालं पाहिजे. आणि आम्हाला काही नको, आम्हाला आमच्या महिलांना सुरक्षा पाहिजे.
तुम्हाला फोन आला होता का? संस्थांनी परवानगी नाकारली का याच्यामध्ये?
मला फक्त फोन आला.
काय सांगितलं?
असेल त्यांना मला काय माहिती नाही.
आपल्या आपण हे संविधानिक प्रकारे आपण जो काही निषेध मोर्चा केलाय याची आपण परवानगी पोलीस स्टेशनला कालच रितसर घेतली आहे. त्या त्या निमित्ताने पोलिसांनी त्यांचं संरक्षण सुद्धा आपल्याला दिलेलं आहे. पण काय होतंय, या काही लोकांना या अशा गोष्टी पचत नाहीत, कारण की त्यांनी आपल्या महिलेला कधी कुठल्या प्रचारात, कुठल्याही कुठल्या विचारात कधी समावेश करून घेतला नाही. त्यांना कायम त्यांनी सांगायचं आणि आपण ऐकायचं. पण आता वेळ आली आहे की आम्ही सांगणार आणि तुम्ही ऐकणार. आपल्या मुलीवर, आपल्या बहिणीवर, आपल्या कुठल्याही स्त्रीवर कुठलाही अत्याचार झाला तर आम्ही सहन करणार का? कदापि सहन करणार नाही. कुठल्याही परिस्थितीत सहन करणार नाही. याला आम्ही जेवढं होईल तेवढं आक्रोश मोर्चाने प्रत्युत्तर देणार. आणि हा काही कुठल्या पक्षाचा कार्यक्रम नाही, कुठल्या सभेचा कार्यक्रम नाही. हा कार्यक्रम आहे तुमच्या माझ्या हक्काचा. कशाचा? आम्हाला आमचा हक्क जो संविधान दिलाय की तुमची सुरक्षा हा तुमचा अधिकार आहे आणि हा अधिकार घेण्यापासून तुम्हाला आम्हाला कुणीही वंचित ठेवू शकत तो आम्ही मिळवणार मिळवणार का? आता आपण इथं
शिक्षा शिक्षा द्या, शिक्षा द्या, शिक्षा द्या, शिक्षा द्या, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. आमच्या बहिणीला न्याय मिळालाच पाहिजे. आमच्या मातेला न्याय मिळालाच पाहिजे. धिक्कार असो, धिक्कार असो. आमच्या मुलीला शिक्षा न्याय मिळाला पाहिजे. समाजातील अशा नराधमांना शिक्षा, समाजातील अशा नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे. आमच्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे. प्रशासनाचा
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो. प्रशासना, प्रशासन न्याय आमच्या मातेला न्याय धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, आमच्या बहिणीला न्याय, आमच्या बहिणीला न्याय, आमच्या मातेला न्याय.
याचे तोडा हात पाय. या नराधमाला करायचं काय? या नराधमाला करायचं काय? बहिणीला न्याय, प्रशासनाचा, या सरकारचं करायचं काय?
या नराधमाचं करायचं काय? या नराधमाचं करायचं काय? आमच्या बहिणीला न्याय, प्रशासनाला जाग, या बहिणीला न्याय.
मला मिळालीच पाहिजे. नराधमाला शिक्षा झाली पाहिजे. नराधमाला शिक्षा झाली पाहिजे. प्रशासन, प्रशासन, नराधमाला शिक्षा झाली पाहिजे.
नराधमाला शिक्षा, नराधमाला शिक्षा.
प्रशासन, प्रशासन, नराधमाला शिक्षा या सरकारचं करायचं काय?
प्रभारी जे आपले भालेकर साहेब आहेत, यांना आम्ही शुक्रवारी भेटून आपलं निवेदन दिलं होतं आणि साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की आरोपीला लवकरात लवकर अटक करतील. याबद्दल आतापर्यंत काय पुढे कारवाई झाली आहे आणि कसं त्यांचे काय प्लॅनिंग आहे, साहेबला 2 मिनिटं सांगतो.
सर्वांना नमस्कार. त्या ठिकाणी इन्व्हेस्टिगेशन चालू आहे एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि ते पॉझिटिव्हली चाललेलं आहे. कारण की काय होतं की या घोळक्यात जमलेलं काही जर दुसरा माणूस असेल तर इन्फॉर्मेशन लीक होऊ शकते, ते तुम्ही समजता. एवढ्या गंभीर घटनेत पोलीस कुणीही लाईटली घेत नाही आणि आमच्या टीम आता सुद्धा बाहेर आहे. मी सुद्धा आता रवाना झालेलो होतो बाहेर, परंतु तुम्ही इथं येणार आहात. काल आमच्या दोघांचं त्याबाबत बोलणंही झालं होतं की सर आपण या, म्हणून मी ते काम सोडून पुन्हा एकदा आलेलो आहे. तुम्ही काळजी करू नका की जेवढं तुम्हाला त्या संवेदना असतात की त्या ठिकाणावर एखाद्या अल्पवयीन मुलीवर अशी एक चुकीची घटना घडलेली आहे, जसं तुम्हाला वाटतं तसं पोलीस म्हणून आम्हालाही वाटत असतं, परंतु तुम्ही एखादी घोषणा हक्काने देऊ शकता, परंतु आम्ही फक्त काम करू शकतो आणि ते आम्ही काम करून दाखवू. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. प्रशासन काही कुठलं काम चुकीचं केलेलं नाही आहे. FIR दाखल करायची ते आम्ही कर्तव्य केलेलं आहे. त्यामुळे प्रशासनाच्या बाबतीत विनंती आहे की प्रशासनाच्या बाबतीत घोषणा देतानाही आपण एकमेकाच्या संवेदना जपल्या पाहिजे. पोलीस.
नराधमाला शिक्षा.
ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला विनंती आहे, तुमच्या भावनांचा मी सन्मान करतो, परंतु आपण या पुढची वेळेस मी जे तुमच्याशी बोलत असेल त्या आरोपी पकडला हे सांगण्यासाठी बोलत असेल. धन्यवाद. ओळखतात, त्यांना माहिती की माझ्यावर दबावाचा परिणाम कुणी एकतर दबाव टाकू शकत नाही आणि मी माझं कर्तव्य करणं जाणतो. त्यामुळे तुम्ही ती काळजी करू नका की कोणाच्या दबावात नोकरी करतो. माझी हिंमत आहे, मी करून दाखवेन. Don't worry.
अटक करा, अटक करा.
हो.
अटक करा, अटक करा.
आज आपण पोलीस स्टेशनला एक मोर्चा आणला होता, त्याच्यानंतर पोलिसांकडनं काय आश्वासन राहिलं आणि तुमच्या पुढचं पाऊल काय राहणार आहे? कारण आरोपी अजूनही त्याच्यामध्ये अटक झालेला नाहीये.
आपण शुक्रवारीच पोलिसांना स्वतः भेटून निवेदन दिलं होतं आणि त्यांना सांगितल्याप्रमाणे 300 अटक नव्हती झाली, म्हणून आपण आज या पूर्णपणे मोठ्या प्रमाणात आमच्या महिला भगिनी सर्व एकत्रित आल्यात आणि त्यांनी आपला आक्रोश इथं नोंदवला आहे आणि आम्ही साहेबांनी आम्हाला वचन दिलं आहे लवकरात लवकर त्याला अटक करू, पण येत्या 7 दिवसात त्याला अटक आणि 15 येणाऱ्या 30 दिवसात त्याची चार्जशीट जर दाखल नाही झाली याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात म्हणजे हा आत्ता जो आज मोर्चा होता हा गावा स्वरूपात होता, याच्या पुढचा मोर्चा हा तालुका स्वरूपात होईल आणि आम्ही पुणे नाशिक हायवे 7 दिवसानंतर बंद करू एवढं आम्ही सांगतो.
ही जी घटना घडली ही घोडेगावमध्ये घडलेली आहे. घोडेगावच्या स्थानिक लोकांचं किंवा यांची तुम्हाला मदत राहिली, कारण मंदिरामध्ये काहीतरी तो माझा फोन आलता, कुठं स्थानिकाचा दबाव निर्माण होतो का या प्रकरणामध्ये, कसं आहे?
साहेब, लोककल्याणाचं काम करताना आणि सत्याची बाजू मांडताना असे खूप दबाव येतात, पण अशा कुठल्याही दबावाला मी घाबरत पण नाही आणि मी कुणाला विचारत पण नाही.
मग हे प्रकरणामध्ये दबाव निर्माण होतोय हे नक्की आहे का याच्यामध्ये?
आता हे तुम्हाला सगळं तुम्ही सगळे बघत आहात, तुम्हाला पण नंतर फोन येतील की तुम्ही तेवढे एवढीच बाईट लावा, तेवढेच माहिती मांडा, पण अशा कुठल्याही दबाव यंत्रणेला मी कदापि घाबरणार नाही. आणि ह्या महिलेला नाही तर आपल्या तालुक्यातल्या, आपल्या 39 गावातल्या किंवा आपल्या जिल्ह्यातल्या कुठल्याही ठिकाणी असं जर अत्याचार झाला तर त्याच्याबरोबर, त्या बहिणीबरोबर, त्या पीडितेबरोबर मी कायम उभं राहील.